बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राजकारण संपले, संस्कृती जिंकली. संतोष बागल यांनी समाधान काळे यांचा वाढदिवसानिमित्त केला सत्कार. नुकत्याच जिल्हा परिषदेच्या निवडणुकी पार पडली. निवडणुकीच्या निकाला हाती आले. जिल्हा परिषदेची निवडणुका दोघांनी एकमेकाच्या विरोधात लढवली. आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झाडल्या. निवडणुकीचा निकाल हाती आले. एक जण विजय झाला, दुसरा पराभूत झाला. निकालाच्या दुसऱ्याच दिवशी पराभूत झालेल्या उमेदवाराच्या पतीचा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त विजयी झालेल्या उमेदवाराच्या पतीने पराभूत उमेदवाराच्या पतीने शुभेच्छा दिल्या. राजकारण ही एक गोष्ट ऐकली तर नवल वाटण्यासारखी आहे. सध्याच्या राजकारणात तर एकमेकाविरोधात एकमेकांना उभे केले जात आहे. जाती जातीत जास्त, धर्माधर्मात भांडणे लावले जात आहे. अशा या काळात पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथील उद्योजक संतोष बागल यांनी सर्वसामान्य नागरिकांना आणि तरुणांना मोठा आदर्श ठेवून दिला आहे. पंढरपूर तालुक्यातील वाखरी जिल्हा परिषद गटातून उद्योजक समाधान काळे यांच्या पत्नी मोनिका काळे यांच्या भाजपकडून उमेदवारी घेतली होती. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून उद्योजक संतोष बागल यांच्या पत्नी मयुरी बागल या निवडणुका रिंगणात उभा होत्या. प्रचारादरम्यान एकमेकाविरोधात टीका टिप्पणी ही झाल्या. आरोप प्रत्यारोप एकमेकांना करण्यात आले. मोठ्या नेते मंडळींनी तरी एकमेकाचे वाबळे काढले. यानंतर निकाल झाला. निकालात राष्ट्रवादीचे मयूर बागल यांनी विजय संपादन केला. परंतु निकालाच्या दुसऱ्या दिवशी वेळीच्या घटना घडली. समाधान काळे यांनी दुसऱ्याच दिवशी वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्ताने संतोष बागल यांनी वाडकुरवली येथे गाठत समाधान काळे यांना शुभेच्छा दिली. ग्रामीण भागातील राजकारणात ही गोष्ट करणारी आहे. गाव गड्यांच्या राजकारणात एकमेकांना बोलण्यासह मनाई असते. एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीजवळ बोलत बसला तरी त्याच्याविषयी तर्कवितर्क काढले जातात. अशा राजकारणाच्या थोबाडीत मारणारी हे कृत्य संतोष बागल यांच्याकडून करण्यात आले आहे. या कृतीचे अनुकरण गावोगावी झाल्यास राजकारण मंडळींचा गावागावात भांडणे लावण्याचा प्रयत्न नक्कीच बंद होईल, यात कोणतीही शंका. राजकारणा वेगळी कलाटणी देणारी संतोष बागल यांच्या कृतीला लाख लाख सलाम.